Hello friends, Marathi hrudaysparshi katha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. shivgauri भाग 35. शिवगौरीचे यामागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता जाऊन सबस्क्राईब करा आणि सगळे भाग पहा. निखिल तिच्या फोन ठेवण्यावर हसू लागला आणि म्हणाला, ही मुलगी पण ना, हिच्या लाजण्याची स्टाईलच वेगळी आहे, असं म्हणून फोन ठेवला. तेवढ्यात शिवचा मेसेज आला, केबिनमध्ये ये. निखिलने तो पाहिला आणि उठून त्याच्या केबिनमध्ये गेला. तू कधी आलास? मला वाटलं लेट येशील, निखिल आत येत म्हणाला. मीटिंग किती वाजता आहे? शिव त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणाला. आता 1 तासात. पण तू का विचारतोयस? ती मीटिंग तर अवी अटेंड करणार होता. तो कुठे आहे? आला नाही आज? तो कुठेतरी गेला आहे. मेसेज केला होता की 2-3 दिवसांसाठी कुठेतरी जात आहे. पण कुठे गेला आहे? तू विचारलं नाही? गरजेचं नाही वाटलं. मीटिंग आताच बोलाव. काय झालं आहे? तू ठीक आहेस? वहिनी ठीक आहे? जेवढं सांगितलं तेवढं कर. कामाच्या वेळी कुठली दुसरी गोष्ट मला आवडत नाही. ठीक आहे, असं म्हणून निखिल निघून गेला. इकडे शालिनी आणि बाकीचे सर्वजण काळजीत होते आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत होते, पण ते लॉक होते आणि चावी घेऊन शिव घेऊन गेला होता. अमृता एका बाजूला बसून खुश होत होती. शैलेश आता काळजीत पडले आणि त्यांनी गार्डला बोलावून दरवाजा तोडायला सांगितले. सॉरी सर, पण सरांची ऑर्डर नाही आहे, मी असं नाही करू शकत, असं म्हणून तो निघून गेला. शैलेश रागाने शिवला फोन लावू लागले, पण त्याचा फोन स्विच ऑफ येत होता. त्यांनी रागात फोन फेकून दिला. समजतो काय स्वतःला? काय माहीत काय केलंय तिच्यासोबत? अपंग बनवून ठेवलंय तिला या घरात. तुम्ही असा का विचार करताय? मला माहीत आहे तो काही नाही करणार तिला, शालिनी म्हणाली. तसं शैलेशांनी तिच्याकडे रागाने पाहिले. आई, मागचा दरवाजा कदाचित तो उघडा असेल, शिवानी म्हणाली. तसे सर्वजण त्या दिशेने निघाले. तो दरवाजा आतून बंद होता. दरवाजा वाजवताना शालिनीने गौरीला हाक मारली, पण आतून काहीच आवाज आला नाही. गौरी गुडघे टेकून जमिनीवर बसून आपल्याच विचारात हरवली होती. याआधी तिने शिवला इतका रागात कधीच पाहिला नव्हता. याआधी जरी तो तिच्याशी कधी नीट वागला नसला तरी आज ज्या रूपात होता त्या रूपात त्याने तिला कधीच पाहिले नव्हते. बरोबर बोलत होता निखिल. तिने चूक केली. कदाचित नम्रताला भेटण्याच्या तिच्या इच्छेमुळे ती योग्य निर्णय घेऊ शकली नाही. तिने निखिलशी बोलायला हवं होतं किंवा शिवशी आधीच बोलायला हवं होतं. कदाचित त्याने मान्य केलं असतं. पण असं करून तिने आजवर केलेल्या सर्व कष्टांचा खरोखरच नाश केला होता.
इतक्या वेळात जी त्याचं मन वितळवण्यात यशस्वी ठरली होती, तिच्या या कृतीमुळे पुन्हा सर्व काही गुंतागुंतीचे झाले होते. बरोबर तर बोलत होता तो. तिच्याशी नम्रपणे वागतो, द्वेष व्यक्त करतो, पण काळजीही करतो. आजच्या त्याच्या रागाने आणखी एक गोष्ट सिद्ध केली होती की शालिनी किंवा शैलेश यांनी सांगितलेली कोणतीही गोष्ट त्याच्यावर तेव्हाच काम करते जेव्हा तो त्यांना मानतो, नाहीतर त्याच्या रागापुढे कोणीही टिकू शकत नाही. या रूममध्ये राहण्याच्या बाबतीत शैलेश यांचं वर्चस्व गाजलं, कारण शिवने तसं होऊ दिलं, अन्यथा ती कधीही यशस्वी झाली नसती. त्याचं म्हणणं बरोबर आहे की जर त्याचं वागणं यापेक्षा भयंकर झालं तर गौरीला ते सहन होणार नाही. कोणास ठाऊक तो कोणत्या थराला जाईल. तर मग जे प्रेम तिला शिवच्या हृदयात जाणवलं होतं ते चुकीचं होतं का? कारण ते खरं असतं तर तो इतका वाईट वागला नसता. गौरीला इथून पळून जावंसं वाटत होतं, कारण ते तिच्या नियंत्रणात नाही हे तिने ठरवून टाकलं होतं. त्याचं खरोखरच दगडात रूपांतर झालं आहे. पण पळून जाणार कुठे? बाहेर तिचे स्वतःचे आजोबा तिच्यासाठी मृत्यूचे सामान घेऊन बसले आहेत. शेवटी काय अस्तित्व आहे तिचं? इथे तिला जीवन तर मिळत आहे, पण बाहेर तिच्यासाठी मरण आहे. तिच्या डोळ्यात लाली उतरली होती. गौरी स्वतःशीच गुरफटली होती. पुढची सगळी वाट तिला अंधुक वाटत होती. शिव तिला इथून जाऊ देणार नाही आणि जयवंत देशमुख तिला तिच्या फॅमिलीत परत घेणार नाही. शिव तिला मरू देणार नाही आणि जयवंत देशमुख जगू देणार नाही. इथे तिचं काहीच अस्तित्व नाही तर तिथे तिला स्थान नाही. आपले डोळे बंद करून गुडघ्यात चेहरा लपवून बसली होती. शैलेश आणि शालिनी तिला सतत दार वाजवून हाक मारत होते. काही वेळाने ती म्हणाली, मी ठीक आहे काकी. गौरी, गौरी दार उघड बाळा. मी ठीक आहे काकी, मला थोडा वेळ एकटं सोडा. शालिनीने शैलेश यांच्याकडे पाहिले आणि मग गौरीला हाक मारली, पण तिने दरवाजा उघडला नाही, म्हणून ते सर्वजण परत गेले. शालिनी सारखी शिवला फोन करत होती, पण तो उत्तर देत नव्हता. शेवटी तिने निखिलला फोन करून सर्व काही सांगितले. निखिल शिवजवळ आला आणि त्याला विचारले, काकी फोन करतेय, मग तू उचलत का नाहीये? शिवने त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाला, बोलणं झालं का तिच्याशी? हो. सांगितलं तिने तू काय केलं ते. तुला कळलं ना? मग तू इथे का आलास? शिव, संध्याकाळ होत आली आहे. ती दिवसभर उपाशी रूममध्ये बसली आहे. आताच हॉस्पिटलमधून आली आहे आणि तू? मी काय? काय करू मी? सगळं कळलं ना तुला? तर हेही कळलं असेल की तिने जाणून बुजून आपली तब्येत बिघडवली आहे. तिला स्वतःची काळजी नाही, मग मी कशाला काळजी करू?
माझ्यासाठी फक्त ती जिवंत असणं गरजेचं आहे. मग बेडवर प्रेत असल्यासारखी राहिली तरी चालेल. शिव, रागाच्या भरात काय बोलतोय ते कळतंय का? सर्व काही कळतंय मला. खोटं आणि कपटाने भरलेली आहे ती. आणि खोटं आणि कपट, जसा स्वतः तू. निखिलने त्याचं बोलणं मध्येच कापलं, पण त्याचे वाक्य पूर्ण होण्याआधीच शिव म्हणाला, चुकून बरोबर असल्याचा दावा करत नाही. हो, आहे मी व्हिलन. समोरून सांगतो, खोट्याचा मुखवटा घालून हिरो असल्याचा आव आणत नाही. Yeah, you are right. जो काही आहे तो समोर आहेस, पण इतरांनाही त्यांची बाजू मांडण्याची संधी दे. विचारायला हवं होतं की असं का केलं तिने? शिवने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, आउट. शिव, तू माझा बाप नाहीस जो मला बरोबर चूक सांगायला आला आहेस. निघून जा इथून. ठीक आहे, मी जातोय. पण ऐक, तुझी काकी म्हणाली आहे दरवाजा नाही उघडलं तिने, ना काही खाल्ले आहे, औषधंसुद्धा नाही. तिला जिवंत प्रेत बनवून ठेवण्याची खूप आवड आहे ना? मग जाऊ नकोस. अजून 2-3 दिवस तिला असंच सोडून दे, म्हणजे तुझी इच्छा पूर्ण होईल. काल ती जराशी बेशुद्ध झाली होती तर तुझा चेहरा पिवळा पडला होता. आणि ती जिवंत प्रेत झाली तर जगशील तू? कदाचित हो किंवा नाही. असं म्हणत निखिल निघून गेला. तो निघताना शिवने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि बाहेर निघून गेला. शिव निघून जाताच निखिलने त्याच्या केबिनमधून त्याच्याकडे डोकावले. त्याला जाताना बघून निखिलच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि तो म्हणाला, देव जाणे एवढा अहंकार कुठून घेऊन येतो. करायचं तेच आहे, पण अहंकाराने. तो परत येऊन त्याच्या चेअरवर बसला आणि आपला फोन काढून गौरीचा नंबर डायल करू लागला. इकडे गौरी जशीच्या तशी तिच्या रूममध्ये बसली होती. मग काहीतरी विचार करत ती इकडे तिकडे बघून आपला फोन शोधू लागली. तिला आठवलं की हॉस्पिटलला जाताना तिने तिचा फोन सोबत घेतला होता. मग तिला मळमळ वाटू लागल्यावर तिने तो सोफ्यावर फेकून आत पळ काढला. तिने स्वतःच्या आजूबाजूला बघायला सुरुवात केली. एका कोपऱ्यात फोन पडलेला तिला दिसला. तो उचलला आणि त्यावर नंबर डायल करू लागली, पण एकही नंबर आठवत नव्हता. माणूस कितीही बलवान झाला तरी कुठे ना कुठे कमकुवतच होतो. गौरीसाठी हीच ती वेळ होती. शिवचे आजचं जे रूप तिने पाहिले होते त्यानंतर ती आतपर्यंत हादरली होती. ती जेव्हा कधी संकटात अडकायची तेव्हा तिला नेहमी अर्जुनची आठवण यायची.
आणि कोणतीही अडचण आली तरी अर्जुन तिच्यापर्यंत पोहोचू दे किंवा नाही, तो तिची समस्या सोडवत असे. आज ती एवढी खंबीर बनू शकली होती तर त्यात सर्वात मोठी भूमिका अर्जुनची होती, ज्याने तिला कधीही मागे हटायला शिकवले नाही. प्रत्येक गोष्टीला चोख प्रत्युत्तर द्यायला शिकवले होते. यावेळी गौरीला त्याची खूप आठवण येत होती. तिला त्याची गरज जाणवत होती. तिने स्वतःला शांत करून त्याचा नंबर आठवला आणि डायल केला. ती कॉल करणारच होती तेव्हा शिवचे शब्द तिला आठवले. जिच्या काळजीने तू हे सर्व केलं आहेस ना, तिची काळजी करण्याची संधीही तुला मिळणार नाही. मला माझी ती बाजू दाखवायला भाग पाडू नकोस जी तुला दाखवायची नाही. तू सहन करू शकणार नाहीस गौरी देशमुख. नाही, असं म्हणत तिच्या हातातून फोन खाली पडला. तिच्या डोळ्यातून अश्रू तरळले. आपल्या जिद्दीमुळे आणि रागामध्ये शिव काहीही करू शकतो हे तिला आता चांगलं समजलं होतं. त्याने खरंच असं काही केलं तर या सगळ्याचा विचार करून ती अस्वस्थ झाली. त्याचवेळी फोन वाजू लागला. कोणालाही तिच्याकडे फोन आहे हे कळू नये म्हणून ती तो फोन सायलेंटवर करून ठेवायची. तिने नंबर पाहिला. निखिलचं नाव पाहून गौरीने त्याचा फोन आन्सर केला. हॅलो, तू ठीक आहेस ना? गौरीचा इतका थंड रिस्पॉन्स पाहून त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होऊ लागले. वहिनी, तू ठीक आहेस ना? वहिनी, सगळं ठीक आहे ना? गौरीने काहीच उत्तर दिले नाही. वहिनी, तू ऐकते ना? काही बोलत का नाहीस? मी ठीक आहे. गौरीचा एक कर्णकर्कश आवाज त्याच्या कानावर पडला. वहिनी, त्याने तुझ्यावर हात उचलला का? निखिलने संशयास्पद स्वरात विचारले. नाही. गैरवर्तन केले म्हणजे काही चुकीचं? नाही. रागावलं आहे का? Out of limit? गार्ड्सला मारलं माझ्यामुळे. माझा राग त्यांच्यावर काढला. बरं नाही वाटलं. गौरीचे शब्द थरथर कापत होते. वहिनी, वहिनी, पहिले तू रिलॅक्स हो. Take some water. मी ठीक आहे, प्लीज. गौरीने इकडे तिकडे पाहिलं, मग टेबलवरून पाण्याचा ग्लास उचलला आणि एका दमात प्यायली. एक दीर्घ श्वास घे. गौरीने एक दीर्घ श्वास घेतला. आता ऐक, मी तुला काही सांगण्याआधी शांत डोक्याने विचार करून माझ्या काही प्रश्नांची उत्तरं दे. शिवने समोरचा दरवाजा लॉक केला, पण तू मागच्या दरवाजाने बाहेर येऊ शकली असतीस.
का नाही आलीस? मी ते जिद्द, त्याला चुकीचं सिद्ध करण्याची जिद्द. जर तो स्वतःला वाईट म्हणत असेल तर ते दरवाजासुद्धा लॉक करायला हवं होतं, मग ते का नाही केलं? कदाचित विसरला असेल, हो ना? गौरी काही बोलली नाही. आणखी एक प्रश्न, जर अंजलीने असं काही केलं असतं ज्याने तिचा जीव धोक्यात आला असता तर तू काय केलं असतं? तिने जर मुद्दाम स्वतःचा जीव धोक्यात घातला, जर क्षणभर तुला वाटलं की तू तिला गमावलं आहेस तर तू काय करशील? तिला फटकारणार की तिची स्तुती करणार? दोन कानाखाली लावून देईल. निखिल हसला आणि म्हणाला, का? का म्हणजे माझं तिच्यावर प्रेम आहे. माझ्यासाठी ती खूप महत्त्वाची आहे. अशी कशी ती तिच्या आयुष्याशी खेळू शकते? ती नाही करू शकत, पण तू करू शकतेस. म्हणजे? शिव रागावला हे तू पाहिलं, पण त्याला इतका राग का आला याचा तू विचार केला नाहीस. तू तुझ्या जीवाशी खेळलीस, तेही मुद्दाम. मग अशा कृत्याबद्दल तू अंजलीला दोन थप्पड मारली असतीस. पण मग शिवने तसंही काही केलं नाही. हो, मला मान्य आहे की त्याचा मार्ग चुकीचा आहे, पण तो तसाच आहे. तो मला सुद्धा असंच ट्रीट करतो. प्रेमाने बोलणं त्याला येतच नाही, पण याचा अर्थ असा नाही की तो प्रेम करत नाही. माझ्यासाठी आणि तुझ्यासाठीही तो जीव देऊ शकतो, पण तो कधीच असं म्हणणार नाही. कधी असं केलं तर त्याला उपकाराचे नाव देईल किंवा इकडची तिकडची कारणं देईल, कारण त्याला असं वाटतं की प्रेम माणसाला कमजोर बनवतं आणि तो कमजोर नाही. तो काळजी नाही दाखवत, पण मी त्याची काळजी बघितली आहे. प्रेम नाही जाणवू देत तुला, नकार देतो, पण मी त्याचा पिवळा पडलेला चेहरा पाहिला आहे जेव्हा तू बेशुद्ध पडली होती. आता एक चूक झाली तुझ्याकडून, दुसरी नको करू, नाहीतर जी दुश्मनी तुला संपवायची आहे ती अजून भडकेल, ज्यामध्ये एकतर तुझ्या फॅमिलीचा नाश होईल किंवा शिवचा. जाऊ दे, तो आताही हळूहळू जळत आहे. आता पूर्णपणे कधी स्वाहा होतो ते बघायचं आहे. तुला तिथून निघायचं असेल तर प्रॉमिस केल्याप्रमाणे मी तुझी पूर्ण मदत करेन आणि एका अशा सुरक्षित ठिकाणी घेऊन जाईन जिथे कोणीही तुझ्यापर्यंत पोहोचणार नाही. फक्त स्वतःला विनाशासाठी तयार कर. नाही, मला ते कधीच नको होतं. आणि मी असं कधी बोलले? तू म्हणाली नाहीस, पण मला तसं वाटलं म्हणून बोललो. सिरियसली घेऊ नकोस. मला समजतंय, पण कधी कधी सहन होत नाही. काय करावं तेच समजत नाही. वाटलं नव्हतं हे सगळं इतकं अवघड असेल. इतकं अवघड? जेवढं मला समजतंय तुझी लढाई यापेक्षाही अवघड आहे.
आणि यात माझी सुटका शक्य नाही. जर मी माघार घेतली तर सर्व काही नष्ट होईल आणि मी खंबीरपणे उभी राहिले तर माझा स्वतःचा नाश निश्चित आहे. गौरीच्या आवाजात वेदना स्पष्ट दिसत होत्या. असं काही होणार नाही वहिनी, विश्वास ठेव, सगळं ठीक होईल. एखाद्याच्या मनात द्वेष निर्माण करणं जितकं सोपं आहे तो दूर करणं तितकंच अवघड आहे. आणि शिवने तर वर्षानुवर्षे हा द्वेष जोपासला आहे. वेळ लागेल, पण एक सत्य हेही आहे की त्याच्या द्वेषपूर्ण हृदयाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात दडलेलं तुझ्याबद्दल अपार प्रेम आहे आणि तेच तुला बाहेर काढायचं आहे. त्याला राग या गोष्टीचा नाही की तू त्याच्याशी खोटं बोलली किंवा तुझ्या फॅमिलीला भेटली. तो रागावला आहे कारण तू तुझा जीव धोक्यात घातलास. मी तुला आधीच सांगितलं होतं की तुझ्या कृत्याबद्दल त्याला कळलं तर भूकंप येईल आणि तेच झालं. मला मान्य आहे की चूक झाली, पण मी काय करणार? त्यावेळेस मला दुसरं काही समजत नव्हतं. तू पण शहरात नव्हतास आणि वहिनीचं ऐकल्यानंतर काही विचार करू शकले नाही. जे झालं ते झालं, आता आपण त्यात काही करू शकत नाही. आता पुढे काय करायचं याचा विचार करायला हवा. तेच तर समजत नाहीये, काय करू? आजचा त्याचा राग बघून बोलायची हिंमत होत नाहीये. काही करू नको. यावेळी शांत राहा. तो रागावला आहे कारण तू त्याच्यासाठी खूप मौल्यवान आहेस. आता यासाठी त्याने कितीही कारणं दिली तरी तू अनमोल आहेस. तो तुझ्यावर रागावेल पण कधीच काही नुकसान करणार नाही, एवढं तर मी त्याला ओळखतो. पण कधीकधी त्याच्या रागाची मला पण भीती वाटते. तू त्याला लहानपणापासून ओळखतेस, तेव्हा तो कसा होता मला माहीत नाही, पण मी त्याला जेवढं ओळखतो त्यावरून तरी तो आता कोणाचं ऐकणार नाही. तुझं काहीही बोलणं किंवा करणं त्याचा राग अजून वाढवेल, म्हणून थोडा वेळ शांत राहा. निघाला आहे तो, केव्हाही घरी पोचेल. आणि जसा तो निघाला आहे 20 मिनिटांचे अंतर 10 मिनिटात कापेल. तू फक्त शांत राहा, काही होणार नाही. आणखी एक गोष्ट, मी तुला तिथे राहायला सांगतोय याचा अर्थ असा नाही की मी तुला काही चुकीचे सहन करायला सांगत आहे. कधी काही असं झालं की तुला चुकीचं वाटलं तर मला सांगायला अजिबात संकोच करू नको. तुझी फॅमिली तुझ्यापासून दूर गेली आहे, तुझा भाई नाही, आणि हा तो भाई आहे ज्याचं तुझा नवरासुद्धा काही बिघडवू शकत नाही. हो. गौरीचा गळा भरून आला. ठेवतो, तो येत असेल. स्वतःची काळजी घे.
म्हणत गौरीने फोन कट केला आणि आपला चेहरा गुडघ्यात घालून रडू लागली. काही वेळाने शिव घरी पोचला. तो आत आला तर शैलेश आणि सगळे बाहेर हॉलमध्ये त्याची वाट पाहत बसले होते. त्याला पाहताच शैलेश उठले आणि त्याच्याकडे येत म्हणाले, हा काय प्रकार आहे? तुझ्यात थोडी तरी माणुसकी आहे की नाही? ती हॉस्पिटलमधून आली आहे आणि तू तिला रूममध्ये बंद केलं आहे. तिने काही खाल्ले नाही, औषधं घेतली नाही, तिची तब्येत बिघडली किंवा काही झालं तर? शिवने काहीच उत्तर दिले नाही आणि रूमच्या दिशेने निघाला. तू ऐकतोय की नाही? मी विचारलं, हा काय प्रकार आहे? कोणी असं वागतं का आपल्या बायकोशी? शिव पुन्हा काही बोलला नाही आणि तुमचा रूमचा दरवाजा उघडू लागला. शैलेश यांनी त्याचा हात धरून त्याला स्वतःकडे वळवले आणि म्हणाले, मी तुझ्याशी बोलत आहे. ऐकतोय, पण मला उत्तर देण्याची गरज वाटत नाही. शिव, हे कसं बोलतोय? विसरू नकोस, ते तुझे काका आहेत आणि काका वडिलांप्रमाणे असतात. शालिनी म्हणाली. हो, मग त्यांच्याही लक्षात असू दे की ते मुलाशी बोलत आहेत. मुलाच्या आणि सुनेच्या वैयक्तिक बाबींमध्ये ढवळाढवळ करू नये. वैयक्तिक बाब? तू तिला रूममध्ये बंद करून निघून गेलास आणि ही वैयक्तिक बाब आहे? तिला काही झालं तर? शैलेश कठोर स्वरात म्हणाले. हो, मग मी बघून घेईन. आणि तुम्ही एवढी काळजी दाखवत आहात तर मागचा दरवाजा उघडा होता का नाही उघडला आणि काळजी घेतली तिची? शिव म्हणाला आणि दरवाजा उघडून आत आला आणि दरवाजा आतून बंद केला. शालिनीने शैलेश यांच्याकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर वेदना आणि रागाचे मिश्र भाव उमटले होते. त्यांनी शालिनीवर एक नजर टाकली आणि मग आपल्या रूममध्ये निघून गेले. शालिनीचे डोळे ओले झाले. ती तिथेच जाऊन सोफ्यावर बसली. पुढे काय फ्रेंड्स, पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा. आणि स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.